आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन सोलापूर शहरात सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या तसेच घाण करणाऱ्या लोकांवर दंडात्मक कारवाई करा दंड भरण्यास नकार देत असतील तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करा असा आदेश महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन अंबासे यांनी बैठकीत आरोग्य निरीक्षकांना दिले आहेत सोलापूर शहरातील स्वच्छता मोहीम तसेच स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूर राखण्यासाठी महापालिका आयुक्तांनी सोमवारी सायंकाळी महापालिकेत सर्व आरोग्य निरीक्षक मुख्य आरोग्य निरीक्षक यांच्यासह संबंधित अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली या बैठकीत आयुक्तांनी हे आदेश दिले यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार यांच्यासह अधिकाऱ्यांची उपस्थिती होती सोलापूर शहरात सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई करावी तसेच प्रसंगी पोलिसात गुन्हे दाखल करण्यात यावे तसे सक्त आदेश महापालिका आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांनी यावेळी दिले यावेळी आयुक्तांनी स्वच्छता मोहिमेचाही आढावा घेतला दरम्यान महापालिकेच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या स्वच्छता मोहिमेमध्ये दिनांक एक ते सात जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान सात दिवसात एकूण चारशे एक्केचाळीस लोकांवर दंडात्मक कारवाई करून हजार सहाशे दंड वसूल करण्यात आलाय सोमवार दिनांक सात जुलै रोजी एकूण बासष्ट टन कचरा संकलित करण्यात आला सनेज संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एस थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार